हाय हॅलो नमस्कार, मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे संध्याकाळच्या सात वाजल्यापासून. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आठवड्याच्या बाजारामध्ये मी काय काय घेते, तर ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर मी आता भाजीपाला सगळा घेणार आहे आणि हा मी बाजार तुम्हाला ह्याच्या आधी पण एकदा शेअर केलेला होता. इथे सर्व काही भेटतं, जे गरजेच्या वस्तू आहेत ना ते सर्व भेटतं. कपडे म्हणा किंवा असं भाजीपाला म्हणा किंवा इतर अशा भरपूर अशा वस्तू इथे भेटतात. आणि आता शाळा चालू झाल्यामुळे शाळेच्या भरपूर अशा वस्तू इथं आलेल्या आहेत. बॅग्स म्हणा, चप्पल्स म्हणा, अशा भरपूर असं म्हणजे ह्या बाजारामध्ये तुम्हाला भेटेल. तर चला मी आता घेते भाजीपाला आणि घरी गेल्यानंतर दाखवते. आणि मी आता बाजार करून घरी आलेली आहे आणि आता वाजलेली आहेत आठ. अजून स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला काही दाखवत नाही, पण सगळ्या भाज्या आहेत त्या सगळ्या मी एका पाटीमध्ये काढून घेते. नाहीतर मग कसं एकावर एक असं म्हणजे ठेवल्यामुळे कसं उष्णतेमुळे पाणी वगैरे सुटतं आणि भाज्या पण खराब होतात. तर चला आता हे सगळं काढून घेते आणि पहिला स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. मी आता बनवणार आहे मिक्स डाळीचं वरण. तर एक टोमॅटो आणि थोडेसे शेंगदाणे पण घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये धुवून घेतले डाळ, भात पण एका साईडला शिजायला टाकला आणि बराच वेळ झाला आहे स्वयंपाकाला, त्याच्यामुळे जरासं पटपट अशी पहिल्यांदा स्वयंपाक करून घेते, नंतर मग तुम्हाला दाखवते काय काय भाजी आणली ती. आणि जिरं खोबरं लसूण मी वाटून घेतलेलं आहे, सुक्कंच खोबरं आहे ते वाटलेलं आहे. आणि आता तेल घेतलेलं आहे एक दीड पळी आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की टाकायची आहे कढीपत्ता आणि मिरची, दोन मिरच्या मी टाकलेल्या आहे मध्ये कट करून. जिरं खोबरं लसूण बारीक वाटलेलं ते टाकलेलं आहे आणि मिनिटभर आता परतून घ्यायचं आहे. आणि आज मी वरण डायरेक्टच बनवते आणि डायरेक्ट वरण बनवलं ना जिरं खोबरं लसणाची फोडणी दिली की खूप छान लागतं. आणि फक्त असं मोहरी जिऱ्यामध्ये बनवलं ना डायरेक्ट वरण असं चवीला जास्त लागत नाही, त्याच्यामुळे मी आता डायरेक्ट बनवणार आहे, त्याच्यामुळे जिरं खोबरं लसणाची फोडणी दिली. आणि आता हळद थोडीशी टाकली आणि डाळ चांगली परतून घेतली मसाल्यामध्ये. आणि जेवढं आपल्याला वरण हवं आहे तेवढं आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आहे ती नंतर टाकायची डाळ शिजल्यानंतर, नाही तर काय होतं मग ते शिट्टीमधून अशी कोथिंबीर बाहेर येते कधी कधी, नाहीतर मग त्याच्यामध्येच अटकून शिट्ट्या पण होत नाही. त्याच्यामुळे ना कोथिंबीर नंतर टाकायची. आता मी सुकट बनवणार आहे, त्याच्यासाठी मी दोन मोठे कांदे कट करून घेतलेत, मोठे दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि बारीक सुकट आणलेली आहे, एकदम बारीक असते ना ती वाली आणलेली आहे. आणि आता सुकटीची भाजी बनवणार आहे. तर ही सुकट जी मी आणलेली आहे फक्त पन्नास रुपयाची आणलेली आहे आणि ह्याच्यामध्ये तीन भाज्या तरी होतात. असं आठवडाभराचा बाजार भरला ना आपले पैसे पण वाचतात. आपण कसं थोडं थोडं आणायला गेलो ना, एक आणायला गेलो की चार वस्तू आणतो, त्याच्यामुळे ना आठवड्याचा बाजार भरला ना ते परवडतं. तर चला आता मी एवढी सुकट घेतलेली आहे आणि सुकट जी आहे ना ती भाजून घेणार आहे. भाजून घेतलं ना थोडासा वास असतो सुकटीला, तो कमी होतो, त्याच्यामुळे भाजून घ्यायची आहे सुकट. तर कमी गॅस करायचं आणि त्याच्यावरतीच भाजायची, नाही तर मग लगेच हे करपते. तर चला आता सुकट भाजून घेते. सुकट भाजून झालेली आहे आणि आता थंड पाण्यामध्ये टाकायची आहे. थंड पाण्यामध्ये टाकली की काय होतं, त्याच्यामध्ये जे राळ वगैरे असेल ना तर ती खाली बसते. तर असं थोडंसं ना असं म्हणजे पाण्यावरती ना असं फिरवून घ्यायचा हात आणि सगळी राळ असते ती खाली बसते आणि जी सुकट असते ना ती अशी वरती येते आणि जेवढी वरती आलेली सुकट आहे ना तीच घ्यायची आहे, खाली बसलेली असते ती अजिबात घ्यायची नाही. त्याच्यामध्ये ना असं राळ असते, नाहीतर मग कचकच लागू शकते. त्याच्यामुळे ना आपण जेवढी वर सुकट आलेली आहे ना तेवढीच घेणार आहे. तर चला आता ह्याच्यातली ना सगळी सुकट वरती आलेली आहे ती घेते. दीड पळी मी तेल घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता आणि कांदा टाकायचा आहे. आणि कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण आहे ना थोडंसं सुकट बोंबील वगैरे बनवताना थोडं जास्त ठेवायचं. कांदा टोमॅटोचं असं प्रमाण जास्त ठेवलं ना थोडी अशी लपटपीप होते, नाहीतर मग असं कोरडं कोरडं लागतं. त्याच्यामुळे ना कांदा आणि टोमॅटो जास्त टाकायचा. आणि आता कांदा भाजून घेते, चांगला मस्त असा गुलाबी रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. तर टोमॅटो पण मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत मोठे. तर टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ आणि मीठ आहे ना थोडं कमीच टाकायचं, कारण का सुकटीला खारपणा असतो अंगचा. आणि त्याच्यामध्ये आता टाकलं मी हळद आणि तिखट टाकलेलं आहे. आणि मीठ टाकलं ना त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो लगेच मऊ पडतो. झाकण लावून कांदा टोमॅटो शिजवून घेतला तरी पण चालेल. तर चला आता कांदा टोमॅटो मस्त असा शिजलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे साईडने. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे सुकट. तर सुकट टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आता. आणि ही सुकट जी आहे ती एकदम बारीक सुकट आहे, त्याच्यामुळे जास्त ह्याला शिजवायची गरज नाही आहे, वाफेवरती शिजते. कांदा टोमॅटोमध्येच मस्त अशी सुकटीची भाजी होते ही. तर एकदा ट्राय करून बघा. तर चला आता ह्याच्यावरती टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची फ्रेश. आणि आता ह्याच्यावरती फक्त असा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. खाली लागू नये म्हणून आपल्याला फक्त ह्याच्यावरती शिंतोडा द्यायचा आहे. आणि झाकण लावून फक्त दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आहे ते एकदम कमी करायची आहे.
तर एक दोन तीन मिनटानंतर आपण बघतोय तर मस्त अशी आता सुकट तयार झालेली आहे. तर एकदम सिंपल भाजी बनवलेली आहे सुकटीची, पण खूपच छान आणि मस्त चवीला झालेली होती. आणि हा जो व्हिडिओ आहे तो सोमवारचा व्हिडिओ आहे, कारण का ना हा व्हिडिओ कधी अपलोड होईल काय सांगू शकत नाही. एखाद दिवस कसं मागे पुढे पण होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं सोमवारचा आहे. आणि आता संकष्टी पण येणार आहे, उगाच तुमचा गैरसमज व्हायचा की संकष्टी दिवशी सुकट वगैरे बनवले, असं काही नाही आहे. तर मस्त अशी सुकट झालेली आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि भाकरी बनवून घेते. चपातीचं पीठ मी सकाळी मळून ठेवलेलं, पण प्रियांचे पप्पा बोलतायत की भाकरी खाणार आहे, सुकटीसोबत भाकरी पाहिजे, त्याच्यामुळे मी आता दोन तीन भाकरी बनवून घेते. तर चला आता भाकरी बनवूस तर प्रियांशचा आमचा डान्स बघा, आमचा प्रियांश बघा कसा आता डान्स तुम्हाला दाखवतोय.
छान छान.
तर चला आता सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे आणि आता जेवण करून घेतो आणि तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. आज मी व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. रात्री खूपच वेळ झाला त्याच्यामुळे मला व्हिडिओ पुढचा शूट करता आला नाही. आणि फ्रीज वगैरे सगळा क्लीन करून घेतला आहे, फ्रीजची भांडी वगैरे सगळी साफ करून घेतलेली आहेत. आणि आता सकाळचं पाणी येतं, पहिल्यांदा पाणी भरून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी काय काय भाज्या आणलेल्या आहेत ते. आणि ते आमच्याकडे ना पिण्याचा पाण्याचा खूप असा म्हणजे प्रॉब्लेम चालू झालेला आहे. दोन तीन महिन्यापासून एक दिवस आड पाणी येतं त्याच्यामुळे. आणि आज अंगारकी संकष्टी आहे, तर माझ्या सगळ्या गोड ताईंना अंगारकी संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आज पूर्ण होऊ दे, हीच माझ्या बाप्पाला प्रार्थना. पहिला पाणी भरून घेतलं आणि नंतर मग तुम्हाला आता मी दाखवते काय काय आणलेलं आहे ते. तर ह्या दोन टोपल्या घेतलेल्या आहेत. ह्या ज्या टोपल्या आहेत फक्त मला दहा दहा रुपयाला भेटलेल्या आहेत आणि दहा रुपयामध्ये खूप चांगली क्वालिटी पण आहे त्याला. असं मिरची अद्रक वगैरे ठेवण्यासाठी चांगल्या आहेत ते. भाजी व्यतिरिक्त मी घेतलेलं आहे हे कानातलं आणि पियूने घेतलेलं आहे ही बॅटरी. तर बॅटरी का आवडते त्याला काय माहिती, प्रत्येक वेळेला तो जेव्हा पण बाजारात घेऊन जाईल ना तेव्हा तो बॅटरी मागतो. तर आणि एक मी घेतलेलं आहे वस्तू, ते आहे म्हणजे मंगळसूत्र आहे. खूप छान मंगळसूत्र मला भेटलं, स्वस्तात मस्त भेटलेलं आहे, फक्त शंभर रुपयाला मिळालेलं आहे हे. आणि ह्याचं पॅन्डल जे आहे ना ते खूप सुंदर आहे, त्याच्यामध्ये खूप छान अशी कारागिरी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना खूप छोटे छोटे असे स्टोन आहेत. शंभर रुपयाच्या मानाने खूपच छान आहे आणि दिसायला पण चांगलं दिसतंय. आणि आता तुम्हाला दाखवते काय काय भाज्या घेतलेल्या आहेत त्या. भेंडी घेतली, वांगी घेतलेली आहे, टोमॅटो आहे ते अर्धाच किलो घेतले कारण का खूप महाग झालेले आहेत आणि दोन तीन वापरलेत पण मी त्याच्यातले आता रात्री. आणि वांगी, दोडका, आलं, कोथिंबीर, शिमला मिरची, गाजर, लिंबू, कढीपत्ता, मिरची म्हणजे जे काय आपलं म्हणजे रोजचं लागणार आहे तेच घेतलेलं आहे. लसूण घेतलेला आहे, लसूण पण खूप महाग झाला आहे, ऐंशी रुपये पाव किलो भेटला. आणि कांदे घेतलेले आहेत. एवढ्या भाज्या आहेत त्या आठवडाभर मला जातात. आणि जी सुकट आणलेली आहे ते त्याच्यामध्ये पण तीन भाज्या होतात, प्लस आपल्याकडे कडधान्य पण असतं, त्याच्यामुळे एवढ्या भाज्या मला आठवडाभर पुरेशा होतात. आणि ह्या ज्या भाज्या आहेत ते मी आता साफ करून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि सगळ्यात जास्त आवडणारी वस्तू म्हणजे ह्या टोपल्या खूप आवडल्या मला, इतकं मस्त आहेत ना. आणि त्याच्यामध्ये भरपूर असं म्हणजे भाजी पण बसू शकते ह्याच्यामध्ये. तर चला आता हे सगळं मी साफ करून ना व्यवस्थित ठेवून देते. आणि कांद्याची रवळी आहे ते पूर्ण आता मी खाली केलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे पेपर. पेपर टाकल्यामुळे काय होतं, जास्त असा कचरा होत नाही त्याच्यामध्ये, नाही तर मग ते कांद्याचे लसणाचे टलपर वगैरे खाली पडून त्याच्यामध्ये जुरळ वगैरे होतात. त्याच्यामुळे ना पेपर टाकायचा ह्याच्यामध्ये. आणि जर असं म्हणजे कचरा वगैरे झाला तर पेपर आपण चेंज करू शकतो. तर चला आता पेपर वगैरे टाकते ह्याच्यामध्ये. कांदे मी निवडून आणले त्याच्यामुळे साफ वगैरे करायची गरज नाही. आणि गाडी वगैरे आली ना अशी दारावरती कसं म्हणजे सगळे मिक्स कांदे असतात त्याच्यामध्ये खराब पण असतात, त्याच्यामुळे निवडावे लागतात. पण हे जे कांदे आहेत ते मी निवडून आणलेले आहे. आणि कांद्याच्या खाली मी लसूण ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली नंतर मग बटाटे ठेवायचे. आणि कांद्याच्या खाली जर असं म्हणजे बटाटे ठेवलात ना लगेच कोंब येतो त्याला. आणि आता सगळ्या भाज्या साफ करून घेतल्या, मिरचीचे देठं काढून घेतलेली आहेत, म्हणजे बऱ्याच दिवस मिरच्या टिकतात. आणि असं डब्यामध्ये ठेवलं ना असं खूप दिवस भाजीपाला राहतो. आणि कोथिंबीर कढीपत्ता आहे तो असा डब्यामध्ये साफ करून ठेवायचा, म्हणजे बऱ्याच दिवस ना जास्त दिवस टिकतं भाजीपाला. तर कढीपत्ता आहे तो असा बरणीमध्ये ठेवला की तीन आठवडे तरी त्याला काही होत नाही, जसाच तसा फ्रेश राहतो. तर चला आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ते व्यवस्थित फ्रीजमध्ये सेट करून ठेवते. आणि आपला फ्रीज जो आहे तो खूप छोटा आहे, त्याच्यामुळे ना जास्तीच्या भाज्या आणून पण चालत नाही, एक आठवडाभर टिकतील एवढ्याच भाज्या आणाव्या लागतात. तर चला आता हे सगळं व्यवस्थित सेट करून घेते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.